लासलगाव येथील योगेश कृषी एजन्सीज दुकानाला लाईट शॉर्ट सर्किटमुळे भीषण आग. लासलगाव- कोटमगाव रस्त्यावर असलेले प्रसिद्ध योगेश कृषी एजन्सीज दुकानाला लाईट शॉर्ट सर्किटमुळे भीषण आग लागल्याचा प्राथमिक अंदाज वर्तवला जात आहे. दिनांक सतरा तीन दोन हजार चोवीस रविवारी सुट्टी असल्यामुळे दुकान बंद होते. शेजारील दुकानातील नागरिकांनी दुकानातून धूर येत असल्याचे निदर्शनास आले. नागरिकांनी दुकानाचे कुलूप तोडून उघडले असता दु दुकानात सर्व पेटलेले दिसले. पोलीस दल व नागरिकांनी टँकरच्या सहाय्याने आग विझवण्याचा पूर्ण प्रयत्न केला, पण आग इतकी भयंकर होती की अक्षरशः दुकान जळून खाक झाले. नागरिकांच्या अथक प्रयत्नानंतर आग आटोक्यात आली. दुकानातील सर्व रासायनिक खते व औषधे आगीत जळून नुकसान झाले. आगीत दुकानातील कोट्यवधीची वित्तहानी झाली आहे. Dakshvedh न्यूज मराठी, निफाड तालुका प्रतिनिधी राजेश भडांगे.